सुनबाई, हे तुझे 2000. हे तुमचे 20,000.
तुम्ही बोलताय का मी बोलू?
बाबा, मला एक विचारायचं आहे.
बोल ना.
तुम्ही नेहमी आई आणि पल्लूमध्ये भेदभाव का करता?
जे काय बोलायचं आहे ते स्पष्ट बोल.
स्पष्ट बोलायचंच झालं तर दुकान आपण दोघं सांभाळतो ना?
हो, आणि माझ्यानंतर तूच सांभाळणार आहेस.
बाबा, तसं नाही. आईंना तुम्ही दर महिन्याला 20,000 रुपये देता आणि माझ्या हातामध्ये फक्त 2च हजार.
एवढंच ना? थांब भारती, ते 20,000 रुपये घेऊन ये जरा.
घ्या.
दे ते 2000. घे 20,000. सुनबाई, हे 20,000 रुपये कुठे कुठे खर्च करायचे ते माहिती आहे ना?
बाबा, ग्रॅज्युएट आहे ती, कळतं तिला.
बाबा, काही खर्च माहिती आहेत मला, तरी पण तुम्ही सांगा.
एक काम कर, पहिले राशनचे 7,000 रुपये बाजूला काढ. आता दूध बिलाचे 3,000, लाईट बिल सिलेंडरचे 3,000 रुपये काढ, विराच्या ट्युशनचे आणि आमच्या औषध गोळ्यांचे असे 4,000 रुपये बाजूला काढ. आता किती राहिले शिल्लक?
1500.
आता यातूनच तुला आपल्या घरातील अडीअडचणी सुद्धा बघायच्या आहेत.
अहो बाबा, हे तर फक्त 1500 रुपये शिल्लक आहेत, यात अडीअडचणी कशा मॅनेज होणार?
अरे मग तुम्हाला काय वाटलं, आईकडे जास्त पैसे शिल्लक राहतात? अरे पोरांनो, घरातील सर्व खर्च काढल्यानंतर आईच्या हातात सुद्धा 1500 ते 2000 रुपयेच शिल्लक राहतात आणि शिल्लक राहिलेले पैसे ती घरातच खर्च करते. तुम्हाला माहिती आहे मी आईच्या हातात घर खर्चाचे सर्व पैसे का देतो? कारण तिचा स्वाभिमान जिवंत राहावा आणि तिला वाटावं या घराची मालकीण मीच आहे. आणि सुनबाई, तिच्यानंतर हे सर्व तुझ्या हातातच येणार आहे ना?
काय हो, काय झालं? हिसाबात काही घोळ झाला का?
अगं हां, सुनबाईला असं वाटतं तुला जे 20,000 रुपये देतो ते
कमी आहेत. बाबा, ते 2000 रुपये द्या. आणि आम्ही आता हिशोब करत होतो तर लक्षात आलं घर खर्चासाठी 20,000 रुपये खूप कमी आहेत. तर माझे पण 2000 रुपये तुम्ही घर खर्चासाठी वापरा.
अगं वेडी आहेस काय तू? तुला नको का काही पैसे खर्चाला? देते 20,000 रुपये, भागवीन मी, काळजी नका करू.
नको आई, लागलं तर मागेल मी.